आज तामसा आणि आष्टी या दोन गटाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती इच्छुक मनोगत मुलाखती साठी आज बोलवलं आणि प्रतिसाद मी म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा तुम्हाला पाहून समजलं असेल तुम्ही आमच्या बैठकीला प्रतिसाद करता विरोध विरोधी पक्षाच्या बैठका सुद्धा आपण अटेंड केल्याच असतील त्यामुळं प्रतिसाद कसा हे मी सांगण्यापेक्षा आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं आणि जवळपास आज माझ्याकडे पक्षाकडे दोन्ही गटामध्ये जवळपास माझ्यामध्ये सात आठ सात आठ उमेदवारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली पंचायत समिती सुद्धा इच्छा व्यक्त केली बरेचसे उमेदवार काही कारण असतो आज येऊ शकले नाही म्हणजे अडथणी अशा तालुक्यामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवाराची किंवा जनतेची त्या ठिकाणी प्रतिसाद भरपूर मिळत आहे म्हणून मग नगरपंचायत असेल नगर परिषद असेल त्या सगळीकडे आम्ही आज नगर परिषदेवर आता मध्ये माझ्या मते आतापर्यंत सत्तार फॉर्म आमच्याकडे आले म्हणजे हे लोकांमध्ये प्रस्थापिताच्या लोकांबद्दल राहणारा रोष आणि काँग्रेस पक्षाबद्दल राहणारी जनतेमध्ये जे काँग्रेस पक्षाबद्दल जी काँग्रेस पक्षाच्या कार्याबद्दल जी, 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 कार्या जी आस्था आहे ती आज जनतेनी कार्यकर्त्यांनी उमेदवारांनी आपल्या उपस्थितीतून दाखवली म्हणून काँग्रेस मा, पक्षाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उमेदवाराचा आणि जनतेचा जोड मी गजानन मारुती कंटाळे आष्टी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मागत आहे मी एवढी ग्रामपंचायतीचा सरपंच आहे मी एवढी गावामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली आहे सामाजिक असो धार्मिक कामं असो प्रत्येक कामामध्ये मी अग्रधणी असतो म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझा संकल्प आहे की लोकांना ते मूलभूत प्रश्न आहेत जे लाईटचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे ते प्रश्न जवळपास सत्तर वर्षापासून मिटत नाहीत ते कायमस्वरूपी मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे तसेच जातीय का आणि हे हा काँग्रेस मुक्त करणार आहे सगळ्या सर्व धर्माला धरून करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आहे म्हणून या काँग्रेसच्या विचारधारेला धरून त्या येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये घरगोत मतांना जोडून येऊ शकतो सगळ्या सर्व जातीला घेऊन पाणी शकतो हे मला वाटते मुक्त असं वाटते आणि येणाऱ्या काळात आष्टी जिल्हा काँग्रेसचा झेंडा नक्कीच फडकेल यात ती मात्र शंका नाही आमच्यामुळे अशी कुठली बंडखोरी करणार नाही आम्ही कारण आम्ही काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते आहोत आणि जे पक्षाने आदेश दिला तेच आम्ही त्या ठिकाणी पाळू त्या ठिकाणी असं आश्वासन देतो तुम्हाला